जय महाराष्ट्र मित्रांनो, nikhil fitness club या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाने निवड प्रक्रिया चालू केलेली आहे. त्यांनी दहा हजार वेटिंग लिस्ट ओपन केली आहे आणि दहा हजार मुलांचे त्यामध्ये सिलेक्शन झाले आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाच्या सूचना, लागणारे डॉक्युमेंट आणि एम एस एफबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला लगेच वेळ न वाया घालता माहितीला चालू करूया.
सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी दोन हजार चोवीस उमेदवारांसाठी सूचना खालीलप्रमाणे. सूचना क्रमांक एक, उमेदवारांची दिनांकनिहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सूचना क्रमांक दोन, उमेदवारांनी दिनांकनिहाय यादीप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई येथे हजर राहावे. सूचना क्रमांक तीन, निकष पडताळणीसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहावे लागेल. निकष पडताळणी केंद्रावरती उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाही. सूचना क्रमांक तीन, उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना निकष पडताळणीसाठी केंद्रावर आणू नये. फक्त उमेदवारांनाच निकष पडताळणीसाठी प्रवेश दिला जाईल. सूचना क्रमांक पाच, उमेदवारासह दिलेल्या दिनांकास अपवादात्मक परिस्थिती निकष पडताळणीसह हजर राहणे शक्य नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. परंतु दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी शेवटचा दिवस असून त्या दिवशीही गैरहजर राहिल्यास त्यानंतर त्यांना पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही व निकष पडताळणी दोन हजार चोवीस करिता विचार केला जाणार नाही. सूचना क्रमांक सहा, उमेदवारांनी निवासाची व्यवस्था स्वतः करावी. निकष पडताळणीसाठी दिलेल्या दिनांक व वेळेस हजर राहावे. त्यापूर्वी कोणीही भरतीसाठी दिलेल्या केंद्राच्या ठिकाणी येऊ नये. सदर ठिकाणी वेळेच्या आधी आल्यास तिथे प्रवेश दिला जाणार नाही. तसेच ज्या उमेदवारांना मोबाईलवर संदेश प्राप्त झालेला आहे किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत ज्यांचे नाव आहे त्यासाठी सदर ठिकाणी हजर राहावे व इतरांना प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. सूचना क्रमांक सात, उमेदवारांनी दहा अब्लिक बारा <clears throat> pass दहावी बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा प्रमाणपत्र असल्यास मूळ प्रतीसोबत आणावेत. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची कागदाच्या मूळ व छायांकित प्रती सोबत आणावेत. सूचना क्रमांक आठ, जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहे किंवा कार्यरत होते व त्यांची सेवा कसुरीमुळे समाप्त करण्यात आली किंवा करार खंडित करण्यात आला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षणास पाठवण्यात आले होते, परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणामुळे प्रशिक्षण सोडून गेलेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षाधीन यादीवर आहेत असे उमेदवार सन दोन हजार अकराच्या पोलीस भरतीसह हजर राहिलेले आहेत. त्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकासह संदेश मिळाला किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नाव असले तरी त्यांनी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक मिळण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सूचना क्रमांक नऊ, उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेला आलेला आहे. ही लिंक ही लिंक ओपन करून तेथे दिलेला फॉर्म ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. तसेच सदर लिंक ओपन केल्यानंतर या प्रायव्हेट पॉलिसी यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावी. तसेच मुद्दा क्रमांक सात मध्ये नमूद सर्व कागदपत्रे दिलेल्या जागी अपलोड करावी. संपूर्ण माहिती भरल्यावरच फॉर्म सबमिट करण्यात यावा. तसेच नोंदणीच्या दिवशी येताना फॉर्मची प्रिंट काढून सोबत आणावी. तसेच सर्व संबंधित मूळ कागदपत्रे सोबत आणावी. सूचना क्रमांक दहा, उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्याची प्रिंट व मूळ कागदपत्रे सोबत न आणल्यास त्यास अपात्र समजण्यात येईल व त्याची नोंदणी होणार नाही याची नोंद घ्यावी. सूचना क्रमांक अकरा, ज्या उमेदवारांनी यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने भरतीचा नोंदणीचा फॉर्म भरलेला असेल परंतु त्यांना प्रतीक्षाधीन ठेवण्यात आलेले होते, अशा उमेदवारांनी नोंदणीच्या ठिकाणी येऊन आपले अपूर्ण असलेल्या कागदाची पूर्तता केल्यास त्याची नोंदणी केली जाईल याची नोंद घ्यावी.